सामना सुरू होतोय, गेम ऑन. आणि पहिल्या चेंडूवरती पहिला ब्लास्ट, पहिला धमाका, षटकार येतोय किरण लटकेच्या बॅटमधून. पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, त्याच्यावरती नक्कीच मिळते एकच धाव. संग्राम आणि किरण ही जोडी आहे. धावसंख्या सात. धनाजी आहेत गोलंदाजी मार्कवरती या पहिल्या षटकामध्ये. om sai M T C लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट सुरू आहे. पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न आणि आलाय हा डॉट बॉल. बाबासो आलेकर यांना विनंती असेल, ड्राईव्ह करतायत, लॉंग ऑनला डीप मध्ये फिल्डर आहेत, परंतु मिड ऑनला चेंडू थांबलाय आणि त्याच्यावरती मिळते फक्त आणि फक्त एकच धाव. धावसंख्या एकने पुढे जाईल. आपण पाहू शकाल आठ धावा धावफलकावरती आहेत. पहिल्या चेंडूवरती षटकार आला होता, त्यानंतर चांगलं कमबॅक धनाजी करतायत. या षटकामध्ये तीन षटकांचा सामना आहे. फुलर लेनचा चेंडू आहे, त्याला ड्राईव्ह करतायत, त्याच्यावरती मिळते एक धाव. धावसंख्या एकने पुढे जाईल. नऊ धावा धावफलकावरती आहेत.
पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न आलाय हा dot ball. J S C C Manjare आणि जय शिवराय स्पोर्ट्स हिंगाणेवाडी फर्स्ट सेमीफायनलचा सामना असणार आहे. चला दोन्ही संघांना एक टॉससाठी या. हिंगाणेवाडी आणि जे एस सी सी मांजरे. नक्कीच अनिकेत यांचा इथे आपण सन्मान करूया, जे खजिनदार आहेत सह्याद्री क्रिकेट असोसिएशनचे. आणि बघा खजिनदारच्या शुभ हस्ते खजिनदाराचं आपण इथे सन्मान करूया. अमोल चाळके यांच्या शुभ हस्ते आपण अनिकेत यांचा विशेष सन्मान करूया आपल्या मुख्य व्यासपीठावरती. चला मांजरे संघ आणि हिंगाणेवाडी संघ आपण टॉससाठी यायचं आहे. प्रेम आहेत, प्रेम कस्तुरे आहेत गोलंदाजी मार्कवरती आणि पहिल्या चेंडू आला डॉट. धावसंख्या नऊ. षटकाराने सुरुवात झाली होती. किरण लटके आणि संग्राम ही जोडी आहे. धावसंख्या दहा. पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, लाईन चुकीची आहे, पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा येतोय. धावसंख्या आहे दहा, अकरा. धावसंख्या अकरा आहे. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, बिग हिट केलाय, सीमारेषेच्या बाहेर आहे तो षटकार. चला मांजरे या टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी या. अजून एक टू इन अ रो सलगचा आलाय हा दुसरा षटकार संग्रामच्या बॅटमधून.
बारसकर यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करूया. फर्स्ट सेमीफायनलचा सामना जे एच सी सी मांजरे आणि हिंगाणेवाडी या दोन टीम मध्ये. फुल टॉस आणि सलग आलाय हा तिसरा षटकार. Three in row, Sangram on fire. धावसंख्या एकोणतीस. पहिल्या मॅच मध्ये देखील चांगली बॅटिंग केली होती संग्रामने. याही मॅच मध्ये सलग आलाय हा चौथा षटकार संग्रामच्या बॅटमधून. संग्राम ऑन फायर आणि पहिल्या दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे थर्टी फाय पस्तीस ची शक्यता असेल आणि सेकंड अटेम्प्ट मध्ये हा झेल पकडलाय महेशने, फलंदाज झालाय बाद. चला आपण टॉस करूया. मांजरे या टीमचे कॅप्टन आपण टॉस साठी या. चला मांजरे या संघाचे संघनायक. चार षटकांचा सामना असेल, सेमीफायनलचा सामना चार षटकांचा असेल. चला मांजरे या टीमचे कॅप्टन टॉससाठी या. मांजरे संघाचे संघनायक आपण टॉससाठी या. ऑन साइडला खेळतायत, क्षेत्ररक्षक आहेत आणि पाहतच राहिले चेंडूकडे आणि सीमारेषेच्या बाहेर हा चौकार येतोय.
मांजरे या टीमचे कॅप्टन आपण टॉससाठी या. जे एस सी सी मांजरे या संघाचे संघनायक आपण टॉससाठी या लवकरात लवकर. सामना चार षटकांचा असणार आहे. फर्स्ट सेमीफायनल पुन्हा एकदा मिळते एकच धाव चेंडूवरती. धावसंख्या आपण पाहू शकाल एकने पुढे जाईल चाळीस. टॉस जिंकलाय पुन्हा एकदा हिंगाणेवाडी या टीमने आणि त्यांनी क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. चार षटकांचा सामना असेल या पुढील सामना सेमीफायनल वन. लाईन चुकीची आहे, पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा येतोय. अवांतर धाव मिळते, धावसंख्या फोर्टी वन. तीन चेंडू अजूनही शिल्लक आहेत या अंतिम षटकामधील. व्हाईट बॉल आहे, it's a fair delivery. Action वरती जो नक्कीच आक्षेप घेतला होता
आता याचा जो सामना होईल ना तो चार ओव्हरचा होईल, सेमीफायनल वन.
आणि सीमारेषेच्या बाहेर आहे तोय षटकार. धावसंख्या सत्तेचाळीस धावा धावफलकावरती आहेत. अंतिम षटक सुरू आहे. चांगला चेंडू आहे, डॉट बॉलची समाप्ती. अंतिम चेंडू शिल्लक आहे या पहिल्या इनिंग मधील. धावसंख्या फोर्टी सेवन.
पुन्हा एकदा बॅटची कडा आहे, एक धाव पूर्ण होते, दुसऱ्याचा प्रयत्न सुरू आहे. धावबादची संधी, विकेटचं पतन आणि शेवटच्या बॉलवरती विकेट. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या फोर्टी एट आणि एकोणपन्नास धावांचं टार्गेट सेट केलेलं आहे या मॅचमध्ये. एकोणपन्नास धावांचं लक्ष आहे या मॅचमध्ये बाळूमामा स्पोर्ट्स मानचावाडा या टीम समोर. अठरा चेंडू बनवायचे धावा एकोणपन्नास हा सामना जिंकण्यासाठी.
चला बॅटिंग टीम एक एक्स्ट्रा प्लेअर आपण पाठवायचा आहे. बाळूमामा स्पोर्ट्स मानचावाडा या टीमला विनंती असेल. बघा बॅट्समनची नावं येऊ द्या. एक तर धनाजी आहे, धनाजी आणि
जी के जी के जी के
जी के.
भंडारा दोन आला पहिला बॉल.
एकोणपन्नास धाव बनवायचे आहेत या मॅच मध्ये. ऑन साइडला फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहे, जज करतायत आणि सुरेख झेल पकडलाय. फलंदाज झालाय बाद. G K back to the pavilion. धावसंख्या आहे दोन. एक धाव तर पूर्ण केली. पंचांचा इशारा येतो आहे वाईड प्लस वन. मिल्टील्या चेंडूवरती एकूण दोन धावा. धावसंख्या आहे चार. बॅट्समन आहेत बॅटिंग करण्यासाठी महेश आलेले आहेत. धनाजी स्ट्राईक एंडला आहे. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, चांगली गोलंदाजी किरण लटके करतायत. या पहिल्या षटकामध्ये विकेट देखील मिळवले किरणने. या पहिल्या षटकामध्ये आलाय हा डॉट बॉल. धावसंख्या चार आहे. एकोणपन्नास धाव बनवायचे आहेत. टार्गेट मोठा आहे परंतु अशक्य नाहीये आणि अपील स्वीकारली पंचांनी. फलंदाज झालाय बाद. Dhanaji back to the pavilion.
डॉट बॉलची समाप्ती. धावसंख्या चार आहे. एकोणपन्नास धावा बनवायच्या आहेत. क्षेत्ररक्षक आहेत डीप मध्ये सुरेश आहेत आणि त्याच्यावरती मिळते फक्त आणि फक्त एकच धाव. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे पाच. बारा चेंडू शिल्लक. जिंकण्यासाठी बनवायच्या धावा चव्वेचाळीस. मिसटायमिंग आहे. कृष्णा गुरव जज करतायत आणि कृष्णा गुरवने कोणती चूक केली नाहीये. सुरेख झेल पकडलाय. फलंदाज झालाय बाद. विकेटचं पतन. पाच अकरा चेंडू शिल्लक आहे. चव्वेचाळीस ची गरज आहे. प्रेम येत आहेत नवीन फलंदाज. संघ पूर्णपणे बॅकफूटवरती आहे, कारण की एकोणपन्नास धावा बनवायच्या होत्या आणि आतापर्यंत चांगली गोलंदाजी.
अजून एक चांगला चेंडू. प्रत्येक चेंडूवरती मोठा फटका मारावाच लागेल. या मॅचमध्ये सिंगल डबलने काही फरक पडणार नाहीये, कारण की दहा चेंडू शिल्लक, चव्वेचाळीसची गरज. क्या बात है, बिग हिट, सीमारेषेच्या बाहेर हा येतोय षटकार. अपील तर केली परंतु अपील फेटाळली आहे. येतोय डॉट बॉल. आठ चेंडू आणि अडोतीसची गरज. गोलंदाज संकेत. वेगवान हा चेंडू होता आणि पुन्हा एकदा येतोय हा डॉट बॉल. सात चेंडू शिल्लक आहेत, जिंकण्यासाठी अडोतीस धावांची गरज आहे या मॅच मध्ये. आणि पुन्हा एकदा येतोय हा डॉट बॉल आणि पहिल्या दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे अकरा. सहा चेंडू शिल्लक आहेत, अडोतीस धावांची गरज आहे या मॅच मध्ये. गोलंदाज अजय आहेत आणि पहिल्या चेंडूवरती एक धाव मिळते. पाच चेंडू शिल्लक आहे, सदोतीस धावांची गरज आहे. समीकरण कठीण होत चाललेलं आहे. फक्त औपचारिकता शिल्लक आहे, कारण की जरी पाच चेंडू पाच षटकार आले तरी देखील सामना जिंकू शकत नाहीयेत. लाईन पाहावी लागणार आहे, लाईन चुकीची आहे. वाईड बॉलचा इशारा येतोय. पाच चेंडू आणि छत्तीस ची गरज. पुन्हा एकदा वाईड बॉल. पाच चेंडू पस्तीस ची गरज.
पाच चेंडू पस्तीस धाव बनवायचे आहेत आणि पुन्हा एकदा येतोय हा व्हाईट बॉल. पाच चेंडू चौतीसची गरज. गोलंदाज अजय आहेत. पुल करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहेत, डाईव्ह लगावली आहे आणि फलंदाज होईल बाद. संकेतने हा झेल पकडलाय डीप मध्ये स्क्वेअर लेगला आणि फलंदाज झालाय बाद. ऍक्शन रिप्ले आपण पाहतोय. डाईव्ह लगावली, अप्रतिम, आउटस्टँडिंग हा झेल पकडलाय संकेतने. न्यू बॅट्समन रमेश. अजय काय करताय हा देखील प्रश्न पडलाय. व्हाईट प्लस वन मिळतील या चेंडूवरती एकूण दोन धावा. वन फोर the over. चार चेंडू बत्तीस ची गरज आहे. डॉट बॉलची समाप्ती. पुन्हा एकदा व्हाईट बॉल. आतापर्यंत या षटकामध्ये पाच ते सहा व्हाईट बॉल टाकलेत अजयने. एकच धाव मिळते. औपचारिकता शिल्लक आहे या मॅच मध्ये. दोन चेंडू शिल्लक, एकोणतीस ची गरज. क्षेत्ररक्षक आहेत, जज करतायत आणि हा झेल पकडलाय सीमारेषे लगत.
सुरेश घोसाळकर यांनी हा झेल पकडलाय. एक चेंडू शिल्लक. अजयने I think चौदा चेंडू टाकलेत आतापर्यंत. आणि सामना होतोय फिनिश. सामना जिंकलेला आहे SAHYADRI ELEVEN YELVAN JUGAI या टीमने सलग दोन सामने जिंकलेत.